आजचा दिवस मंगळवारचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आणि त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आजच्या दिवशी जाऊन सिद्धिविनायकाचं दर्शन घ्यायचं. त्या प्रकारे सिद्धिविनायक मंदिरामध्ये आम्ही सगळेजण आलो, सर्वांनी दर्शन घेतलं. आज आमचा हाऊस चालू आहे. आता अधिवेशनाच्या आज कालचा दिवस तर काही काम झालं नाही, त्याच्यामुळे कालचं आजचं सगळी कामं उरकायची, त्याकरता तिथं चाललेलो आहे. आपण नेहमीच चांगल्या कामाची सुरुवात ह्या दर्शन घेऊन करतो. कुठं कोण पांडुरंगाचं दर्शन घेतं. आज आम्ही मुंबईत असल्यामुळे सिद्धिविनायकाच्या दर्शनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तमाम आमचे सहकारी आले, लोकप्रतिनिधी आले आणि व्यवस्थितपणे दर्शन घेऊन आता आम्ही आमच्या पुढच्या कामाला चाललेलो आहे.
विजयी खूण दाखवला, त्याचा अर्थ काय घ्यायचा?
त्याचा अर्थ आम्ही जे काही आता जनतेच्या समोर जाणार आहोत त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जनतेने आम्हाला आशीर्वाद द्यावेत, सिद्धिविनायकाने आम्हाला आशीर्वाद द्यावेत, त्याकरता आम्ही ती व्हिक्टरीची खूण दाखवलेली आहे. शेवटी जनता जनार्दन सर्व काही काय असतं आणि तो मतदार राजा आहे. आम्ही लोकांचा विश्वास पुन्हा संपादन करण्याच्या करता त्यांच्यासमोर जाणार आहोत. परंतु ह्या सगळ्या गोष्टीची सुरुवात एका चांगल्या दिवशी केली जाते. तो चांगला दिवस आज नेमका आलेला आहे, योग जुळून आलेला आहे आणि म्हणून आजचा दिवस आम्ही सगळ्यांनी निवडला.
दादा, लोकसभेमध्ये चांगला परफॉर्मन्स नाही राहिला म्हणून आता तुम्ही भजनी लागला असं म्हणताय.
नहीं, ये देखो, आज का दिन अच्छा दिन था, इसीलिए हमने ये दिन चुना.
विरोधक आरोप करतायत.
आज ट्यूसडे भी है, सिद्धिविनायक का दिन है, गणेश गणराया का दिन है, इसीलिए हमने वही ये दिन चुना और सब लोग हमारे लोक प्रतिनिधि को लेके हम दर्शन के लिए आए थे. <clears throat> अभी ठीक ठाक दर्शन हुआ है, अच्छी तरह से दर्शन हुआ है. अभी हम वापस विधिमंडल में जा रहे हैं.
बाप्पा का आशीर्वाद मिलेगा आपका सर चुनाव में आप सभी को?
ये देखो, बापा को आशीर्वाद मांगने के लिए सभी लोग आते हैं. आज इतनी भीड़ है यहाँ, वैसा हमने भी आशीर्वाद मांगा है, जरूर बाप्पा हमें आशीर्वाद देगा. हाँ, दिखाया था ना, हमें जो ठीक लगा वो हमने किया.
तर उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे माध्यमांशी बोलत होते. आपण जसं या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे सर्व आमदार, महत्त्वाचे नेते, पदाधिकारी आज मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये दर्शनासाठी आले होते आणि त्यानंतर त्यांनी व्हिक्टरीचं चिन्ह सुद्धा दाखवलं आणि यावरून सर्व माध्यमांनी त्यांना प्रश्न सुद्धा केलेला आहे. त्यावरनं त्यांनी एकच इथे महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे की आम्ही लोकांचा पुन्हा एकदा विश्वास संपादित करण्यासाठी आता तयार आहोत आणि म्हणूनच हे व्हिक्टरीचं चिन्ह त्यांनी यावेळी माध्यमांना दाखवलेलं आहे. आपण पाहतोय इथे Ajit Pawar आणि त्यांच्यासोबत सर्व महत्त्वाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हे आमदार, नेते, पदाधिकारी, अनेक आमदार सहकुटुंब आले होते.
आणि आजच्या या गणपती बाप्पाच्या दर्शनानेच विधानसभा निवडणुकीचा रणशिंग फुंकला असल्याची चर्चा सुद्धा आता राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. तर आपण पाहिलं सकाळी 9 वाजता Ajit Pawar आणि त्यांच्यासोबत त्यांच्या पक्षाचे हे सर्व महत्त्वाचे नेते, आमदार, पदाधिकारी हे बसच्या माध्यमातूनच मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरामध्ये आले होते.
चांगला आज आजचा दिवस चांगला आहे.
आजचा दिवस मंगळवारचा दिवस आहे, बाप्पाचा दिवस आहे, म्हणून आम्ही एक नवा अध्याय आज सुरू करतोय अशा पद्धतीचं वक्तव्य Ajit Pawar यांनी केलेलं आहे. दरम्यान शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी या देवदर्शनावर आता टीका केली. काय म्हणाले ते आपण ऐकूयात.
चांगली गोष्ट आहे, देवदेव आपण केलं पाहिजे, देवाचं दर्शन तिथं केलं पाहिजे. करत असताना कधी दर्शन घेतलं, कधी आपण नतमस्तक झालो देवाला आणि कधी आपण कामाला लागलो हे लोकांना कळलं नाही पाहिजे. पण मंदिराकडे जात असताना एवढा तामझाम, मीडिया हे जर त्या ठिकाणी नेलं जात असेल तर कदाचित त्यातून हेतू हाच असेल की आम्ही मंदिरात जातो हे कुठेतरी दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला असेल आणि स्वतःवर कदाचित विश्वास न राहिल्यामुळे देव तरी त्यांच्या पाठीमागे राहील अशी अपेक्षा त्यांची सगळ्यांची असावी.